कोंडये येथे बिबट्याचा धुमाकूळ सुरूच, तातडीने पकड मोहीम राबविण्याची ग्रामस्थांची मागणी. कणकवली तालुक्यातील कोंडये येथे बिबट्या वाघाचा धुमाकूळ सुरू असून सोमवारी सायंकाळी दोघांवर या वाघाने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मंगळवारी तेथील ग्रामस्थ निलेश मेस्त्री, तुकाराम तेली, सिद्धेश मोडकर यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी श्री गुणगीकर यांची भेट घेऊन तातडीने पकड मोहीम राबवावी अशी मागणी केली आहे. पंधरा दिवसापूर्वीपासून बिबट्या वाघाचा संचार कोंडये गावाच्या जंगलात सुरू आहे. विशेष म्हणजे या जंगलातूनच रस्ता असून करूळ हायस्कूलकडे जाणारी शाळकरी मुले चालत जातात. तसेच जंगलात जाणारे शेतकरी वर्ग, कामाला जाणारे ग्रामस्थ याच मार्गावरून जात असतात. सुरुवातीला वनखात्याने पिंजरा लावला होता, परंतु बिबट्या वाघ सापडला नाही. गेले चार पाच दिवस वाघ कुठे दिसला नव्हता, परंतु सोमवारी संध्याकाळी पुन्हा एकदा वाघ ग्रामस्थांच्या दृष्टीस पडला. निलेश मेस्त्री, सिद्धेश मोडकर या युवा कार्यकर्त्यांनी तात्काळ ग्रामस्थांच्या मदतीसाठी धाव घेतली. त्याचवेळी त्या बिबट्या वाघाने या दोघांवर हल्लाच करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तात्काळ मंगळवारी श्री गुणगीकर यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आले. शाळकरी मुले शाळेत जाण्यास घाबरत असल्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. त्याशिवाय कामावर जाणारे ग्रामस्थ, जंगलात जाणारे शेतकरी हे सुद्धा कामापासून वंचित राहत आहेत. त्याशिवाय आता काजूचा हंगाम सुरू होणार असल्यामुळे बागेत जाणाऱ्या शेतकऱ्यांना निर्भयपणे जाता यावे यासाठी हा बिबट्या वाघ पकडणे आवश्यक आहे. या वाघाला पकडण्यासाठी तातडीने मोहीम सुरू करावी व जोपर्यंत वाघ पकडला जात नाही तोपर्यंत पकड मोहीम थांबवू नये अशी मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी वन अधिकाऱ्यांनी जोवर वाघ पकडला जात नाही तोवर पकड मोहीम सुरू राहील असे आश्वासन दिले. Number one Nirdhar news.
हे पण इथे.
थांबा थांबा थांबा, तो भाडा काय पायाक लागला.
त्याका लागला, पायाक लागला.